नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या भक्तीसाठी सर्व दिवस आणि सर्व महिने महत्त्वाचे असले तरी श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना हा पूर्णपणे शिवभक्तीला समर्पित आहे. श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवारला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व श्रावण महिन्यातील मंगळवारचेही आहे. मान्यतेनुसार मंगळागौरी व्रत हे प्रत्येक श्रावण महिन्याच्या मंगळवारी पाळले जाते. माता पार्वतीने भगवान शंकराच्या प्राप्तीसाठी अनेक उपवास केले होते. त्यापैकी एक व्रत म्हणजे मंगला गौरी व्रत. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात. तर यावर्षी पहिला मंगळागौरी व्रत हा 6 ऑगस्ट रोजी पाळला जाणार आहे. तर मंगळागौरी व्रताची पूजा पद्धत, महत्त्व, शुभ मुहूर्त आणि काही नियम आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. मंगळागौरी व्रत हे देवी पार्वतीच्या पूजेला समर्पित आहे. जर कोणी संततीच्या इच्छेने हे व्रत पाळले तर त्याची इच्छा लवकरच पूर्ण होते. असे मानले जाते की व्रत पाळल्याने विवाहित महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच जर एखाद्या वैवाहिक जीवनात समस्या येत असतील तर त्यांच्यासाठी देखील हे व्रत खूप शुभ आहे. त्याचबरोबर अविवाहित मुलीने हे व्रत पाळल्यास त्यांना उत्तम वर त्यांची इच्छा लवकर पूर्ण होते. अर्थातच हे व्रत सगळे करू शकतात. विवाहित आणि अविवाहित सगळेजण हे व्रत करू शकतात. तर मंगळागौरी व्रताची पूजा पद्धत कशी आहे ते आपण बघणार आहोत. तर मंगळवारी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून उपवासाचा संकल्प करावा. यानंतर आपल्या घराचे मंदिर पूर्णपणे स्वच्छ करावे. यानंतर एक स्वच्छ पाट घेऊन त्यावर स्वच्छ कापड टाकावे आणि माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्ती स्थापन करावी. यानंतर माता पार्वतीला लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. या पूजेसाठी तुम्हाला खास पिठाचा दिवा बनवायचा आहे आणि पिठाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच त्याची यथायोग्य पूजा सुद्धा करायची आहे. या व्रतासाठी सर्व पूजा साहित्य लागणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवावी की सर्व पूजा साहित्य मिळून हे 16 असावे, म्हणजे सर्व पूजा साहित्याची संख्या ही 16 असावी. त्यामध्ये सुपारी असेल, लवंग, वेलची, फळे, पान, लाडू, सुहाग साहित्य, बांगड्या वगैरे हे सर्व मिळून 16 असाव्यात. याशिवाय 5 प्रकारचा सुकामेवा आणि 7 प्रकारची धान्य ठेवावीत. यानंतर मंगळागौरी व्रताची कथा ऐकावी. कथेशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही असं म्हणतात. कथा ऐकल्याशिवाय व्रताचे योग्य फळ सुद्धा मिळत नाही. पूजेनंतर कुटुंबातील सदस्यांना प्रसाद द्यावा आणि गरजू लोकांना दान करावं, ज्यामध्ये पैसे असतील, धान्य असेल, तुम्ही जे काही करू शकता ते. तर पूजा करताना काही नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तर हे व्रत सुरू केल्यानंतर तुम्हाला सलग 5 वर्ष करायचे आहेत. जेव्हा तुम्ही सलग 5 वर्ष मंगळागौरीचे व्रत कराल तेव्हा पूजा केल्यानंतर 5व्या वर्षी हे व्रत श्रावण महिन्याच्या शेवटच्या मंगळवारी सोडावे. हे व्रत उद्यापनाशिवाय पूर्ण मानले जात नाही. हे देखील लक्षात ठेवा की हे व्रताचे उद्यापन करताना 16 महिलांनी पिठाचे लाडू, फळे, सुपारी, लवंग, वेलची, सुहाग साहित्य हे पदार्थ गौरी मातेला अर्पण करावेत. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.